हाय, हॅलो, नमस्कार. मी किरण परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी व्लॉगर किरणवर. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. मीही ठीक आहे. तर आज बऱ्याच दिवसांनी व्लॉग बनतो आहे, तर मी इथे आज तुमच्याशी शेअर करते आहे झटपट होणारी अशी पावभाजी. याआधीही मी ही रेसिपी शेअर केलेली आहे, पण म्हटलं चला परत एकदा शेअर करूया आपल्या नवीन व्ह्युअरसाठी. तर सगळ्यात आधी मी साहित्य सांगते काय काय घेतलेलं आहे. तर बटाटे आहेत ते उकडून घेतलेले आहेत, एक 5-6 बटाटे मी घेतलेले आहेत. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टमाटर घेतलेला आहे, त्याचबरोबर आलं, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट. तर सगळ्यात आधी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये हा मोठा चिरलेला कांदा आहे तो घातलेला आहे आणि त्यानंतर टमाटर आणि व्यवस्थित ते सॉटे करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे जेणेकरून ते पटकन शिजेल. त्यानंतर मी आता इथे यामध्ये ॲड करते आलं, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट. ही पेस्ट खूप जरा जास्त जास्त प्रमाणातच घ्यायची आहे आणि बाकी काहीच या पावभाजीमध्ये जात नाही, म्हणजे पावभाजी मसाला म्हणा किंवा आणखी कोणत्याही प्रकारच्या भाज्या यामध्ये जात नाहीत, फक्त इतकंच साहित्य आणि फक्त बटाटा जातो. सो हे व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे आणखी एक मिनिट, जेणेकरून जी पेस्ट आपण करून घेतलेली आहे त्याचा जो कच्चापणा आहे तो निघून गेला पाहिजे. व्यवस्थित हे सॉटे करून घ्यायचं आहे. आणि हो, इतके दिवस व्लॉग्स आले नाही त्याचं कारण हेच की कुठे ना कुठे म्हणजे आपण एखादा व्हिडिओ जर 5 मिनिटाचा जरी व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर त्यामागे खूप जास्त मेहनत असते आणि जर त्याप्रमाणे आपल्याला व्ह्यूज जर भेटत नसतील, तितका प्रतिसाद आपल्याला भेटत नसेल तर कुठे ना कुठे निराश व्हायला होतं आणि जो उत्साह असतो तो थोडा कमी होतो. तर असंच थोडंफार माझ्यासोबत झालं, कारण व्ह्यूज थोडेफार कमी येत आहेत, म्हणजे एक्सपेक्टेशननुसार येत नाही आहेत. तरी पण म्हटलं चला परत इतके दिवस आपण केलेले आहेत प्रयत्न, अजून करूयात. आणि काही जे आहेत सबस्क्रायबर्स ते पाहतात, थोडेफार का असेनात पण पाहतात, त्यांच्यासाठी का असेना आपण शेअर करत राहिलं पाहिजेत. सो यामध्ये फोडणीमध्ये आता बटाटे जे आपण उकडून घेतलेले आहेत ते मी ॲड केलेले आहेत आणि त्यानंतर ते व्यवस्थित परतून घेतलेले आहेत फोडणीमध्ये. आणि त्यामध्ये आपण थोडंसं आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे पातळ दाट त्याप्रमाणे आपण गरम पाणी करून घालायचं आहे. परत एकदा ते सगळं परतवून घ्यायचं आहे आणि थोडे 1-2 मिनटं त्याला शिजू द्यायचं आहे परत फोडणीमध्ये. खूप छान अशी ही रेसिपी लागते आणि यामध्ये आपल्याला थोडासा लिंबाचा रस देखील ॲड करायचा आहे, बाकी काहीच नाही. आणि नंतर मग वरून कोथिंबीर वगैरे आणि सर्व करताना कांदा वगैरे. तर इतकी झटपट आणि इतकी चविष्ट बनते ही पावभाजी, म्हणजे काहीच तुम्हाला इतर कोणत्याहीच भाज्या ॲड करायची जरूरत नाही किंवा पावभाजी मसाला ॲड करायची जरूरत नाही. अगदी सिम्पल अशी बनते आणि खूप छान लागते. नक्की ट्राय करा आणि ट्राय केलं की मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या कमेंट्समुळे खूप जास्त काय म्हणतात त्याला प्रोत्साहन मिळतं आणि उत्साह वाढतो. So please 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 comment करत राहा आणि मला नक्कीच आवडेल कमेंट केलं तर तुम्ही. पावभाजी.
तर नाश्ता वगैरे झाला, तर आता बाकीची सगळी कामं मी आवरती आहे. तर चला म्हटलं तुमच्याशी थोडंफार बोलूयात. आणि बघा हा, मला मी एकटीच अशी आहे की तुम्हालाही असं वाटतं आहे, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. 2024 आत्ता कुठे स्टार्ट झालं होतं, आत्ता कुठे जानेवारी महिना स्टार्ट झाला होता आणि बघता बघता 6-7 महिने संपलेले आहेत. म्हणजे दिवस अगदी असे धावत आहेत literally. म्हणजे कधी दिवस होतो कधी रात्र होते काही समजत नाही. दिवसावर दिवस जात आहेत. वीक म्हणजे आठवडा कधी संपतो आहे काहीच संपत नाही, समजत नाही आहे. सो तुम्हालाही असं वाटतं आहे की मी एकटीच आहे, मला असं वाटतं आहे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप फास्ट फास्ट दिवस सगळे जात आहेत. आता बघता बघता श्रावणही स्टार्ट होईल एका आठवड्यात आणि सगळे सणवार स्टार्ट होतील. म्हणजे आपले नागपंचमी म्हणा, गणेश चतुर्थी, दिवाळी हे सगळे सणवार आता स्टार्ट होणार. आणि श्रावण महिन्यात कोण कोण नॉनव्हेज नाही खात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येकाचा वेगवेगळा प्रिफरन्स असतो, प्रत्येकाची वेगवेगळी भावना असते. सो असं काही नाही आहे कंपल्सरी वगैरे. कारण श्रावण पाळण्यामध्ये श्रद्धेचा तो भाग आहेच आहे, त्याचबरोबर वैज्ञानिक कारणंही आहेत. सो प्रत्येकाची मर्जी असते. तर तुमच्यापैकी कोण कोण श्रावण पाळतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला मग व्लॉग कंटिन्यू पहा.
A few moments later.
तर राशी आणि रुही त्यांच्या नवीन सेट सोबत खेळत आहेत, किचन सेट. आणि याचा रिव्ह्यू यांचं जे चॅनल आहे यूट्यूब चॅनल रॉकिंग सिस्टर, तर त्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तर मी लिंक खाली शेअर करेन, तर नक्की जाऊन बघा. राशी.
हलकी बघा मी काय बनवायले. कढीपत्ताची भाजी.
कढीपत्त्याची भाजी आहे
आणि पनीर.
पनीर.
पत्ता घालून पनीर.
वा भारी.
तुम्हाला मस्त बनवाले. हे बघा, मी ह्याच्यात आता दूध घातले आहे, ह्याच्यात दूध घातले आहे. आता ह्याच्यात मला चॉकलेट घालले. चॉकलेट
ऑमलेट बनवणार? ओके ओके, बनव. तर आजच मला हे पार्सल रिसीव झालं होतं, तर तेच तुम्हाला मी दाखवते आहे ओपन करून. तर यामध्ये काय आहे, तर हे आहेत मायग्लॅमचे लिपस्टिक, मिनी लिपस्टिक. तर हे पॅक ऑफ 6 होते. तर मला हे भेटले 199ला. याचं ॲक्च्युअल जे MRP आहे ते 599 आहे, पण ते मायग्लॅमवाल्यांची काही ऑफर असते, म्हणजे ते फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे 1 रुपीजला असं त्यांची ॲडव्हर्टाईज असते, पण नंतर त्यांनी ते शिपिंग चार्जेस लावतात. सो त्यांनी 200 रुपीज शिपिंग चार्जेस लावले होते. सो हे मला 200 रुपीजला भेटलेले आहेत, पॅक ऑफ 6 मिनी लिपस्टिक. आणि त्यांचे मी स्ट्रोक तुम्हाला दाखवते आहे शेड्स, आणि अप्लाय करून मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन कधीतरी. सो बघू आता कसे लाँग लास्टिंग आहेत की नाही किंवा कशी आहे याची क्वालिटी, तुम्हाला नंतर कधीतरी सांगेन याचा रिव्ह्यू. तर कलर वाईज तरी छान आहेत आणि पॅकिंग वगैरे पण मस्त आली होती यांची. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर खाली मी लिंक प्रोव्हाइड करेन, त्यावर तुम्ही जाऊन घेऊ शकता. तर आता मी तुमच्याशी एक हेल्दी अशी कोशिंबीर किंवा सॅलेड शेअर करणार आहे. तर इथे मी एक काकडी किसून घेतलेली आहे, बीट किसून घेतलेलं आहे, त्यामध्ये दही ॲड केलेलं आहे आणि चवीपुरता मीठ ॲड केलेलं आहे. व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक फोडणी तयार करायची आहे. फोडणीमध्ये तेल थोडंसं गरम करायचं आहे, त्यामध्ये आपली मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि ही फोडणी यावर घालायची आहे या मिश्रणावर आणि व्यवस्थित परत एकजीव करून घ्यायचं आहे. खूप छान आणि चविष्ट अशी कोशिंबीर बनते अगदी झटपट आणि तोंडी लावण्यासाठी खूप छान असा पर्याय आहे.
चला मग.
आजचा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया नवीन एका व्लॉगसोबत, नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.